संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या साडेतीनशे वर्षाची परंपरा असलेल्या भेंडवळच्या मांडणीचे भाकीत जाहीर. साडेतीनशे वर्षाची परंपरा असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळची प्रसिद्ध घटमांडणी सकाळी सहा वाजता शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आली. यावेळेस अनेक भाकीतं वर्तवण्यात आली. मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे राजकीय भाष्य करण्यास टाळण्यात आलं. या घटमांडणीवरून आज भाकीत करण्यात आलं. यामध्ये पुन्हा एकदा शेतकऱ्यांना बळीराजाला अवकाळी पावसाला सामोरे जावे लागणार असल्याची भाकीत केले. पीक सर्वसामान्य मोघम सांगण्यात आलं. यावेळी सारंगधर महाराज वाघ यांनी संपूर्ण विश्लेषण देखील यावेळी केलं आहे.
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं जी मांडणी केल्या जाते, त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे: प्रथम सर्व पिकांचे, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोघम असल्यामुळे कुठे जास्त येईल, कुठे कमी येईल, या प्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतरचे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केलं जाते. तसंच पावसाळ्याचंच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगला प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल.
राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचं प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्त्व आहे. तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर, तर ते कायम आहे.
किती वाण ठेवून हे केले जाते?
हे अठरा प्रकारचे धान्य ठेवल्या जातात या ठिकाणी.
राजासाठी कुठलं प्रतीक होतं त्यावेळेस?
राजा कोणतं प्रतीक नव्हतं.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.